नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी निकिता पाटील विथ फार्ममध्ये तुमचं स्वागत करते. तर कुक्कुटपालनमध्ये काय अडचणी येतात त्याच्याबद्दल आज आपण उमेश सरांशी चर्चा करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कुक्कुटपालनमध्ये पिल्लांची मरतूक खूप होते, तर त्याची कारणे काय आहेत?
अ, कसं आहे मित्रांनो, खूप चुकीचं नियोजन केल्याने अ, तुमच्या इथे पिल्लांची मॉर्टिलिटी होत असते. तर अ, याची भरपूर अशी कारणं आहेत आणि आम्ही आता काय करणार, मी आणि माझी बायको, आम्ही बायकोच माझी इंटरव्ह्यू घेते. आम्ही असा उपक्रम चालू केला आहे की अ, जे आमचे प्रश्न आहेत, म्हणजे जे सामान्य शेतकऱ्याला पडतात, तर तेच अ, प्रश्नावर आपण एक एक आठवड्यातून एक एक आम्ही व्हिडिओ ती माझा इंटरव्ह्यू घेणार आहे आणि या पद्धतीने आपलं अ, नियोजन चालू आहे मित्रांनो. तर अ, भरपूर अशी कारणं आहेत. म्हणजे कसं आहे की आपण गावठी कुक्कुटपालन करत असताना आपण एकाच वेळेस अ, समजा सांगायचं झालं तर अ, एक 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 कोंबडीचं पिल्लं बसवत असाल तुम्ही, तर काय होतं की आज अ, दहा पिल्लं निघाली, उद्या दहा पिल्लं निघाली, परवा दहा पिल्लं निघाली, तर त्यांचं वॅक्सिनेशन शेड्यूल करू शकत नाही, त्यांचं ब्रूडिंगचं व्यवस्थित करू शकत नाही. अशा वेळेस आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला एकाच वेळेस म्हणजे समजा तुम्ही आज एक कोंबडी बसवता, त्या ठिकाणी तुम्ही दोन दोन दिवसाने अ, किंवा मग चार चार दिवसांनी एकदाच अ, चार चार पाच पाच कोंबड्या बसवा. जर दहा दहा पंधरा पंधरा अंडी ठेवत असाल तर तुमच्या इथे अ, जर अ, पाच पाच कोंबड्या बसवल्या तर कम नक्कीच तुमच्याकडे पन्नास साठ पर्यंत पिल्लं निघणार आहेत. आणि अशा वेळेस काय करायचं आहे की तुम्ही इकडे दाखवू शकता, तर जेव्हा तुमच्याकडे अ, पिल्लं निघतात तर एकाच वेळेस निघाल्यानंतर तुम्ही अशा पद्धतीने अ, पिल्लांची तुम्ही एकत्र करून ब्रूडिंग करू शकता. अ, एकत्र पिल्लं ठेवायची, त्यांना खाद्याचं नियोजन चांगलं करू शकता, पाण्याचं नियोजन चांगलं करू शकता. या पद्धतीने आपण नियोजन करू शकतो. अ, दुसरी गोष्ट काय आहे की तुमच्या इथे लाईटची व्यवस्था नसेल आणि तुम्हाला प्रॉपर ब्रूडिंग करता येत नसेल तरी तुमच्या इथे मॉर्टिलिटी होऊ शकते. त्याचबरोबर तुम्ही घरगुती खाद्य देत असाल म्हणजे तांदूळ गहू देत असाल तरी तुमच्या इथे मॉर्टिलिटी होऊ शकते. त्याचबरोबर तुम्ही जर पक्ष्यांना लहानपणापासूनच म्हणजे फ्री रेंजमध्ये सोडत असाल एक दिवसापासून तरी तुमच्या इथे मॉर्टिलिटी होऊ शकते. यासाठी मित्रांनो जर तुम्ही कुक्कुटपालन करता तर तुम्हाला ह्या सर्व गोष्टी ची माहिती असणं असं गरजेचं आहे. यासाठीच मित्रांनो काय करा की तुम्ही कोंबड्या एकत्र बसवा, एकत्र पिल्लं त्यांची कलेक्ट करा किंवा मग याच्या ठिकाणी एक कोंबडी ठेवा आणि त्या कोंबडीच्या बरोबर चाळीस पन्नास पिल्लं ठेवा आणि तिथे एक शंभर वोल्टचा बल्ब लावा आणि त्यांना मार्केटचं फीड द्या. प्रॉपर असं एक सांगायचं झालं तर वॉटर सॅनिटायझर केलेलं पाणी द्या, शुद्ध पाणी द्या किंवा उकळून पाणी द्या. त्याचबरोबर चांगली मेडिसिनचा शेड्यूल असतो, त्यानुसार मेडिसिनचा शेड्यूल करा, वॅक्सिन टायमावर करा. ह्याच्याने तुमच्या इथे मॉर्टिलिटी होणार नाही आहे. तुम्ही तांदूळ गहू देत असाल तर त्याच्याने पक्षाची वाढ होणार नाही आहे आणि वाढ न झाल्याने काय आहे की भविष्यामध्ये त्याचा रिप्रोडक्शन येणार नाही आहे किंवा मग पक्षी कमजोर होणार आहे. तर यासाठी मित्रांनो ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला बघणं गरजेचं आहे. तुमच्या इथे लाईटची व्यवस्था नसेल, तुम्ही नॅचरल पद्धतीने जर ब्रूडिंग करत असाल तर तरी तुम्ही काय करायचे की अशा पद्धतीने आपल्याला ब्रूडर्स बनवून आणि त्या ब्रूडर्समध्ये आपल्याला एका कोंबडीबरोबर तुम्ही नॉर्मल पिल्लं ठेवू शकता.
म्हणजे जी दहा पंधरा पिल्लं तुम्ही ठेवताय तर त्यांना मोकळं न सोडताना तुम्ही प्रॉपर असं बंदिस्तच ठेवा, जेणेकरून काय आहे की त्याच्यामध्येच खातील आणि जेव्हा पाहिजे तेव्हा त्यांना कोंबडी ऊब देणार आहे. या पद्धतीने आपलं नियोजन असणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट काय असते की पॅरेंट जर तुमचा चांगला नसेल तर तुमचे येणारे पिल्लही कमजोर होतात आणि पिल्लही मरण्याचं भरपूर असं कारण असते. आता सांगायचं झालं तर कसं आहे की ब्रूडिंग ब्रूडिंग म्हणजे काय तर एक आर्टिफिशियल आपण ऊब देणं, म्हणजे जशी कोंबडी पिल्लांना ऊब देते त्याच पद्धतीने आपण सुद्धा बल्बद्वारे हीट देऊन पक्ष्यांची ब्रूडिंग करत असतो. तर जर तुम्ही ब्रूडिंग प्रॉपर करत नसाल, म्हणजे सांगायचं झालं तर पहिल्या आठवड्यामध्ये तेहतीस अंश सेल्सिअस ठेवावं लागतं, दुसऱ्या आठवड्यात तीस आणि त्याच्यानंतर सत्तावीस. तर ह्या पद्धतीने जर आपण ब्रूडिंग करत नसाल तर तुमच्या इथे शंभर टक्के मॉर्टॅलिटी हा येणारच आहे. तर ह्यासाठी आपल्याला मुख्य गोष्टी लक्षात ठेवणं म्हणजे ऊब, त्याच्यानंतर चांगलं पाणी आणि चांगलं फीड. ह्या जर गोष्टी तुम्ही एक महिन्यापर्यंत केल्या तर तुमच्या इथे पिल्लांची मॉर्टॅलिटी होणारच नाहीये.
कोंबड्यांचं अंडी देण्याचं प्रमाण का कमी होते?
अ, त्याला भरपूर असे गोष्टी महत्त्वाच्या आहेत, म्हणजे व्यवस्थापन आणि तणाव. म्हणजे व्यवस्थापन जर तुमचं प्रॉपर नसेल, म्हणजे कसं असतं की तुम्ही कमी जागेमध्ये जास्त कोंबड्या ठेवणं किंवा मग तुमचा फार्म गावाच्या मध्ये असणं, तिथे जोरजोराने आवाज येणं, हॉर्नचा आवाज येणं किंवा यासारख्या गोष्टी भरपूर अशा असतात. त्याचबरोबर कसं असतं की तापमान वाढलं, उन्हाचं प्रमाण जास्त असलं तरीही कोंबड्या अंडी कमी देतात. तुम्ही खाद्याचं नियोजन प्रॉपर करत नसाल, म्हणजे काय होतं की आज तुम्ही लेअर फीड दिलं, उद्याला तुम्ही खाद्य चेंज करताय तरीही तुमच्या इथे अंडी प्रोडक्शन कमी होऊ शकतं. त्याचबरोबर बरेच लोक काय करतात की ओली मच्छी देतात, त्याच्याने सुद्धा अंडी प्रोडक्शन खूप असं कमी येतं. त्याचबरोबर तुम्ही भाजीपाला जास्त प्रमाणात देत असाल तरीही अंडी प्रोडक्शन तुमच्या इथे कमी येऊ शकतं. त्याचबरोबर तुमच्या जर प्युअर गावठी काम तुम्ही करत असाल तर तुमच्या इथे जर नराचं प्रमाण कमी असेल तरीही तुमच्या इथे अंडी चं प्रमाण हे कमी होऊ शकतं. त्याचबरोबर सांगायचं झालं तर कसं आहे की कोंबड्यांचं वजन जास्त झालं असेल तरीही अंडी प्रोडक्शन तुमच्या इथे कमी येतं. त्याचबरोबर कसं असतं की तुम्ही चांगलं कॅल्शियमयुक्त एका कोंबडीला जवळपास चार ते पाच ग्रॅमपर्यंत कॅल्शियमची गरज असते आणि तुम्ही ते पूर्ण करत नसाल तरीही तुमच्या इथे हा प्रकार येऊ शकतो. त्याचबरोबर कसं असतं की तुम्ही जास्त मोठ्या प्रमाणामध्ये अँटीबायोटिकचा वापर करत असाल, म्हणजेच एक सांगायचं झालं तर लेक्झिन, टेट्रासायक्लिन किंवा मग निओडोस्पोर्ट किंवा इनरोसिन बी एच ह्यासारखा जास्त प्रमाणात जर वापर करत असाल तरीही तुमच्या इथे अंडी प्रोडक्शन हे कमी येऊ शकतं. त्याचबरोबर सांगायचं झालंच तर कसं आहे की कोंबड्यांची अपुरी जागा, म्हणजे कमी जागेमध्ये जास्त पक्षी, पक्ष्यांचा स्ट्रेस किंवा मग भरपूर अशा गोष्टी, किंवा मग सांगायचं झालं तर खाद्याची भांडी कमी, अंडी देणाऱ्या साठी अंड्याच्या म्हणजे जे टब आहेत ते कमी किंवा डबे कमी, तरी तुमच्या इथे प्रोडक्शन हे कमी होऊ शकतं.
सध्या थंडीचं प्रमाण खूप आहे, तर बऱ्याच फार्मवरती सर्दीचं प्रमाण वाढते, त्याच्यामुळे पिल्लांची मरतूक होते, तर त्याची कारणे काय आहेत?
कसं आहे मित्रांनो, खूप चांगला प्रश्न आहे. ॲक्च्युली मीच सांगितलं विचारायला, <laughs> त्यात काय हे नाहीये. फक्त कसं आहे की आपल्याला लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवायची आहे. तर कसं असतं की कोणी प्रश्न विचारले तर त्याला उत्तर दिलं तर खूप इंटरेस्टिंग असा व्हिडिओ बनतो, म्हणून हा आमचा कन्सेप्ट आहे. तर कसंही सांगायचं झालंच तर थंडीचं नियोजन. थंडीमध्ये काय आहे की वेळच्या वेळी पडदे बंद करणं, वेळच्या वेळी पडदे उघडणं. त्याच्यानंतर सांगायचं झालं तर कसं आहे की जर तुम्ही सकाळी सातला पक्षी सोडत असाल तर जरा ऊन आलं, धुकं असेल तर सोडू नका. तर ह्या गोष्टी सगळ्या आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्याचबरोबर सांगाल तर थंडीमध्ये आपल्याला गरम पाणी देणं, त्याच्यानंतर चांगलं संध्याकाळी जर बसताना त्यांना चांगलं फीड दिलं, म्हणजे गरमीयुक्त, म्हणजे बाजरी सांगा, मका सांगा, ह्यासारख्या गोष्टी जर दिल्या तर त्यांच्या बॉडीमध्ये खूप अशी हीट तयार होते आणि पक्षी हा व्यवस्थित राहतो. तर ह्यासाठी मित्रांनो कसं आहे की तुम्ही थंडीमध्ये जर तुम्ही नियोजन करत असाल तर पडदे बंद करत असाल तरीही रात्री तुम्ही शेडमध्ये शंभर वोल्टची किंवा दोनशे वोल्टचे तुम्ही बल्ब लावा किंवा मग लाकडं पेटून तरी एक साधारण तुम्ही गरमी तयार करू शकता, जेणेकरून पक्ष्यांना थंडी लागणार नाही. पंधरा अंश सेल्सिअसच्या खाली जर गेलं तापमान तर पक्ष्याला थंडी लागत असते आणि पक्षी आजारी होत असतो. तर ह्यासाठी मित्रांनो ह्या आपल्याला गोष्टी करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर सांगायचं झालं तर कसं आहे की चांगलं म्हणजे अद्रक, लसूण ह्यासारखे पेस्ट तुम्ही पाण्यामध्ये वापरून तुम्ही थंडी किंवा मग सर्दीपासून तुम्ही हे करू शकता, आपल्या पक्ष्यांचा बचाव करू शकता. त्याचबरोबर आपले काढे वगैरे आहेत, आपण त्या याच्यामध्ये सांगत असतो, तर ते काढे तुम्ही बनवून जर तुम्ही पक्ष्यांना दिला तर तुमच्या इथे सर्दी हा प्रकार खूप असा कमी होऊ शकतो.
खाद्याचं नियोजन कसं केलं पाहिजे?
कुक्कुटपालनामध्ये खाद्याचं नियोजन करणं खूप असं गरजेचं आहे. म्हणजे सांगायचं झालं तर कसं आहे की तांदूळ, गहू किंवा मग भाजीपाला वेस्टेजवर आपण kukutpalan करू शकत नाही. यासाठी आपलं प्रॉपर मका, तांदूळ, गहू, म बाजरी, त्याचबरोबर कोंडा, सोया डीओसी, मच्छीचा चुरा किंवा मग बरेच अशा गोष्टी वापरून आपण फीड तयार करणं गरजेचं आहे, जेणेकरून पक्षाला प्रॉपर प्रोटीन युक्त किंवा मग चांगल्या चांगल्या मिनरल्सयुक्त आपण खाद्य देणं गरजेचं आहे. तरच पोल्ट्री इंडस्ट्रीमध्ये तुम्ही सक्सेस व्हाल. नाहीतर तुमच्या इथे तुम्ही विचार करत असाल की पहिल्या दिवसापासून ते आपण एक ते दीड महिन्यापर्यंत आपण चांगलं प्री स्टार्टर किंवा स्टार्टर देत असतो आणि अशा वेळेस पिलांची ग्रोथ चांगली होते. पण बरेच लोक काय करतात की डायरेक्ट फीड हे क्रॉस करतात. म्हणजे सांगायचं झालं तर कसं आहे, लगेच चांगल्या पोल्ट्री फीडवरून डायरेक्ट तांदूळ गहूवर शिफ्ट करतात. तर तसं न करताना मित्रांनो स्टेप बाय स्टेप तुम्ही फीडमध्ये चेंजेस करत जा आणि त्याचा नक्कीच तुम्हाला फायदा होऊ शकतो. त्याचबरोबर भाजीपाला वेस्टेज किंवा मग मार्केट वेस्टेज ह्यासारख्या गोष्टी तुम्ही टाळा शक्य होईल तेवढ्या. तुम्ही घरीच आजोला तयार करा किंवा मग सांगायचं झालं तर तुम्ही पपईचे, केळीची, हादग्याची, शेवरीची, सुबाबुलची, मेथी घास ह्यासारखे भरपूर असे घासेस आहेत, ते तुम्ही लावा आणि ते केल्यानंतरच तुम्ही तुमच्या कुक्कुटपालनामध्ये त्याचा वापर करून खाद्यावरचा खर्च तुम्ही कमी करू शकता. तर ह्या पद्धतीने जर तुम्ही करत असाल मित्रांनो, नक्कीच तुमचा फार्म कुठेतरी सक्सेस होईल आणि कॉस्टिंग वाढत असेल तरीही तुम्हाला नक्कीच त्या रिटर्न रूपामध्ये तुम्हाला त्या सर्व गोष्टी भेटणार आहेत. तर ह्यासाठी मित्रांनो आपल्याला ह्या गोष्टी करायच्या आहेत. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये आपण कुठल्या तरी एखादे चांगले टॉपिक्स आपण घेऊन येणार आहेत. आणि जर तुम्हाला जर कुठल्या टॉपिक्सवर जर व्हिडिओ बघ म्हणजे पाहिजे असतील तर तुम्ही नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये कमेंट करा आणि काही तुम्हाला गोष्टी अडचणीत असतील तर त्या अडचणी सांगा, त्याच्यावर नक्कीच आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.